बघा असं किती छान वाटतं चौबाजूनी सर्व हिरवळ हिरवळ. आणि हे फॉरेस्टर हे याच्यामध्ये खूप झाडांना उन्हाळ्यात खूप हे झाडं पूर्ण सुकलेले होते. आता पूर्ण असे हिरवे हिरवे गार आणि असे दाट झालेले आहे ना, त्याच्यामुळे इतकं छान हिरवळ वाटते. आणि ते झाडं दाट झाल्यामुळे इतकं छान नैसर्गिक वातावरण असं फुलून गेलेलं आहे, एकदम हिरवगार आणि एकदम छान असं वातावरण झालेलं आहे. का असं वाटतं हे वातावरणात किती फिरावे. आणि ढगाने तर विचारू नका, ढगाने तर नुसती लवलाई ल रंग ब रंगबेरंगी स ढग असे झालेले, इतके रंगबेरंगी, इतके सुंदर वाटतात ते ढग. असे डसे डिझाईन आलेले त्या ढगांमध्ये, इतके सुंदर कलर, इंद्रधनुष्यासारखा कलर त्या ढगांचा. आणि त्याच्यात ते म्हटल्यावर हे बघा काय सीन आहे हा, हा काय सीन आहे, इतका सुंदर सीन वाटतो ना बघा. नैसर्गिक वातावरण म्हणजे काय वेगळंच वाटतंय बघा. अरे वा, बघा असं वातावरण हे बघा. आता हे फॉरेस्टर हे ना, तर याच्यामध्ये बघा खूप असं पाणी जिरवलेलं आहे सराया खंदून उन्हाळ्यामध्ये. तो खूप पाणी जिरल्यामुळे बघा बोरिंगला पाणी येतं, आपल्या विहिरीला उतरतं, नळांना उतरतं. तर असं केल्यामुळे खूप ते एकदम फॉरेस्ट हिरवगार झालेलं आहे आणि पाणी बी जिरलेलं आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्यावर तर ते शेतीसारखं उगलं आहे, पण पाणी खूप जिरलं यावर्षी त्याच्यामध्ये. खूप पाण्याचे मस्त सदा खूप छान वाटतंय वातावरण. तर असं वातावरण बघून आहे ना असं वाटतं बघा जसं काय आपण काश्मीरलाच गेलो आहे. आपण खेड्यागावात पण काश्मीरच जवळ दिसतंय बघा. हे काश्मीरसारखा सीन वाटतोय, जसं काश्मीरचा बर्फ आपल्या इथे निसर्गामध्ये आलेला आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये आला आहे. असा नि असा निसर्ग खुलून दिसतोय बघा बर्फाने डोंगरावर, किती सुंदर वाटतोय हा सीन बघा. याला म्हणतात निसर्गाची किमया. खूप छान वाटतंय हे असं वातावरण लय छान. तर बघा माहीत बघा मी असं वातावरण तुम्हाला दाखवलं, खूप छान वाटतंय. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला आता हा आपला रोड, आता ह्या रोडने आपण जाणार शेवटच्या घरापर्यंत. रोड म्हणजे आपला रस्ता, आपला गावाकडे जाणारा रस्ता आहे हा. चला आता आम्ही आपल्या रस्त्याने निघत आहोत. खूप छान निसर्गाचं वातावरण. ते बघा दूरवरून माझे मिस्टर येत आहे. आम्ही रोज इकडे ह्या वातावरणात फिरायला येतो, कारण हे वातावरण हे आरोग्यासाठी खूप छान असतं. असं सकाळचं किंवा संध्याकाळचं वातावरणात असं फिरायला येणं आणि शरीराला हे वातावरण खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे नेहमी असा आनंद घेणं, मन किती बी माणसाचं हे असलं म्हणजे मनाम मनात किती बी विचार यायला असले तर अशा वातावरणात आपण फिरल्यावर आपलं मन एकदम निर्मळ होतं आणि एकदम मन मोकळं होतं वातावरणाकडे बघून. तर आरोग्याला खूप चांगलं असतं.
तर हे बघा, असं आरोग्यासाठी जपा आणि नैसर्गिक वातावरण बघा कसं वाटतंय तुम्हाला.